नमस्कार, हेल्दी रेसिपी विथ प्रज्ञामध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. वांगं म्हटले की सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटतं, तर सर्वांच्या आवडीचे वांग्याची आज आपण छान अशी रेसिपी बनवणार आहे. vangyache kap करून कुरकुरीत मसालेदार असे छान असे वांगे आपण फ्राय करणार आहे. चला तर मग करूया सुरुवात आजच्या रेसिपीला. माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे जेव्हा व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. असे कुरकुरीत चटपटीत वांग्याचे काप लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांना नक्कीच आवडतील. घाई गडबडीमध्ये चटपटीत मसालेदार खावायचे वाटत असेल तर फक्त दहा मिनिटांमध्ये बनणारी ही छान अशी रेसिपी आहे. कुरकुरीत चटपटीत मसालेदार वांग्याचे काप बनवण्यासाठी इथे आपण दोन ते अडीच चमचे बेसन पीठ, एक चमचा तांदळाचे पीठ, पाव चमचा हळद, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा धने पावडर, किचन किंग मसाला अर्धा चमचा, गोडा मसाला अर्धा चमचा, हिंग पाव चमचा, काश्मीरी लाल मिर्च पावडर एक चमचा, कोल्हापुरी कांदा लसूण मसाला एक चमचा, त्याचबरोबर चवीपुरते मीठ घालून हे मिश्रण छान असे मिक्स करून घेऊया. बेसनच्या पिठामुळे बाइंडिंग छान येते आणि तांदळाच्या पिठामुळे वांग्याचे काप कुरकुरीत होतात. वांग्याचे काप बनवण्यासाठी इथे मी एक भरताचं हिरवं वांगं घेतलेलं आहे. या वांग्याची देठ काढून याचे छान असे स्लाइस करून घेऊया. वांग्याचे कुरकुरीत काप होण्यासाठी वांग्याचे काप करताना पातळ स्लाइस करायच्या, म्हणजे वांग्याचे काप अगदी व्यवस्थित शिजले जातात आणि त्यात मसाल्याचा स्वादही छान उतरतो. आणि तुम्ही बघू शकता इथे मी छान असे वांग्याचे काप करून घेतलेले आहेत. वांग्याचे काप बनवण्यासाठी वांगं घेताना छान असं कवळं वांगं घ्यावं, त्याच्यामध्ये जास्त बी असू नयेत. बी असतील तर वांग्याची टेस्ट बिघडू शकते, म्हणून इथे मी छान असं कवळं वांगं घेतलेलं आहे. इथे मी वांग्याचे स्लाइस करून वांगं मिठाच्या पाण्यामध्ये धुवून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता वांगं अजिबात काळं पडलेलं नाही. आता या कापना आपण मसाले लावून घेऊया. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हे वांग्याचं काप मसाल्यामध्ये घालून दोन्ही बाजूने छान असं कोटिंग करून घेऊया. वांग्याचे काप आपण धुवून घेतलेले आहेत, त्यामुळे वांग्याला थोडासा ओलसरपणा आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने इथे मी सर्व वांग्याच्या कापला छान असं कोटिंग करून घेतलेलं आहे. वांग्याच्या कापमध्ये आतपर्यंत मसाले मुरण्यासाठी हे वांग्याचे काप आपण दहा ते पंधरा मिनटं छान असे झाकून ठेवूया. दहा ते पंधरा मिनटं तुम्ही बघू शकता वांग्याच्या कोटिंगवर थोडासा ओलसरपणा आलेला आहे, म्हणजे वांग्याचा जो मसाला आहे तो वांग्यामध्ये छान असा मुरलेला आहे. इथे एका पॅनमध्ये दीड ते दोन चमचे तेल घालून पॅनमध्ये तेल पसरवून घेतलेले आहे आणि यामध्ये हे वांग्याचे काप घालून आपण छान असे फ्राय करून घेऊया. हे फ्राय करत असताना लो मिडियम फ्लेमवर गॅस असावा, म्हणजे छान असे फ्राय होतात. वांगं आतपर्यंत शिजावं आणि मसालाही आतपर्यंत छान असा मुरला जावा म्हणून इथे मी काटे चमच्याने वांग्याला अशा पद्धतीने दोन तीन ठिकाणी होल करून घेतलेले आहेत. इथे मी काटे चमच्याने सर्व वांग्याच्या कापला अशा पद्धतीने होल करून घेतलेला आहे. आता झाकण लावून एक मिनिटभर वांग्याला छान अशी वाफ देऊन घेऊया. तुम्ही बघू शकता इथे एक मिनिटभरानंतर वांगं छान असं एका साईडने भाजलेलं आहे. आता आपण ही पलटी करून दुसऱ्या साईडनेही छान असे फ्राय करून घेऊया. गॅस लो मिडियम फ्लेमवरच असावा, म्हणजे वांगे छान असे फ्राय होतात. दुसऱ्या साईडलाही वांगं छान फ्राय होण्यासाठी चमचाभर तेल पॅनमध्ये घातलेलं आहे आणि दुसऱ्या साईडनेही छान असं हे फ्राय करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर असं इथे वांगं दिसते आणि वासही खूप छान येतोय वांग्याचा.
वांग्याची पहिली बॅच छान अशी फ्राय झालेली आहे. आता ही वांग्याची पहिली बॅच आपण प्लेटमध्ये काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने आपण बाकीचेही वांग्याचे काप छान असे फ्राय करून घेऊया. इथे वांग्याची दुसरी ही बॅच छान अशी फ्राय करून झालेली आहे. आता ही आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. खूप छान अशी रेसिपी आहे, घरी नक्की ट्राय करून बघा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशा छान खमंग स्वादिष्ट हेल्दी रेसिपीसोबत.